News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
54 मेंढ्या, 3 बैलासह संपूर्ण संसार गोदावरीत गेला वाहून. पैठण तालुक्यातील पंथेवाडी येथील घटना. शनिवारी मध्यरात्री 1.5 तास अतिवृष्टीनं अचानक पूर. पैठण तालुक्यात शनिवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे चांगलाच हाहाकार माजवला. पंथेवाडी इथं दोन मेंढपाळांच्या 54 शेळ्या, मेंढ्यांसह एक बैल, दोन गोऱ्हे व संपूर्ण संसार उपयोगी साहित्य ओढ्याला आलेल्या पुरानं गोदावरी नदीत वाहून गेले. यामुळे मेंढपाळाचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. पैठण तालुक्यातील रहाटगाव येथील मेंढपाळ मल्हारी डोईफोडे, अंबादास खालासे हे मेंढ्या चारण्यासाठी पंतेवाडी शिवारात राहत होते. शनिवारी मध्यरात्री परिसरात मुसळधार पाऊस झाला. यामुळे 1:30च्या सुमारास शेजारील ओढ्याला मोठा पूर आला. काही कळायच्या आत या पुरात दोन्ही मेंढपाळांच्या 14 मेंढ्या, 33 कोकरे, बोकड, शेळ्या 9 अशा 54 शेळ्या, मॅक्रसह एक बैल व दोन गोरे तसेच सर्व संसार उपयोगी साहित्य, 3 मोबाईल वाहून ओढ्यातून गोदावरी नदीत वाहून गेले. सर्व संसारच वाहून गेल्यानं दोन्ही कुटुंब उघड्यावर आली आहेत. रविवारी या घटनेचा पंचनामा पैठणच्या तलाठी शीतल झिरपे यांनी केलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.